Shri Abhishek Ghosalkar यांच्या संदर्भातली घटना असेल, याला काय घटना गंभीरच आहे, पण याला काही वैयक्तिक अँगल्स आहेत. म्हणजे हे काही कोणीतरी तिसऱ्याने येऊन कुठल्या तरी कायदा आणि सुव्यवस्थेतनं केलेले हल्ले नाही आहेत. तर याला नाही अभिव्यक्तीचे काही संबंध नाही याचा, याला अभिव्यक्तीशी जोडू नका, ही वेगळी अभिव्यक्ती आहे. पण मला असं वाटतं की तरी म्हणजे घटनेचं गांभीर्य यांनी कमी होतच नाही. आता ही जी काही दहिसरमध्ये माजी नगरसेवक abhishek ghosalkar यांची जी काही हत्या झाली, सगळ्यांनाच दुःख आहे. तरुण नेता होते, त्यांना एक पुढे फ्युचर होतं आणि त्यामुळे अशा प्रकारे त्यांची हत्या होणं आणि हा जो काही मॉरिस आहे, मॉरिस, या मॉरिसने त्या हा हा गुन्हा
आमचा सिनेमा कोण सांगून गेलं निरोप? नाही नाही, निरोप तुम्ही दिला होता का दुसरा होता?
नाही, आता त्याच्यावर गुन्हे देखील आहेत, त्याला काही हिस्ट्री पण आहे, त्यांचे यांचे काही थोडे असं आहे.
नाही नाही, मी ते निरोप दिला होता.
बघा, आता एखादी व्यक्ती निघून गेल्यानंतर आपण मग त्याचं विश्लेषण करणं ते काही स्वतःच्या बद्दल उत्तर देऊ शकत नाही.
माझ्या डब्यात होते मासे. नाही नाही.
त्यामुळे मला असं वाटतं फार याच्या खोलात नच गेलेलं बरं. मी एवढंच सांगू इच्छितो की काही वैयक्तिक वाद निर्माण झालेले होते आणि त्यातनं हे जे काही मॉरिस आहेत त्यांनी अतिशय निघृणपणे म्हणजे त्यांना त्या ठिकाणी निमंत्रित केलं, निमंत्रित करून आपण फेसबुक लाईव्ह करून आपण दोघं एक आहोत असं सांगू असं सांगितलं आणि आधी तयारी करून ठेवली होती आणि कोल्ड ब्लडेड अशा प्रकारे त्यांना त्या ठिकाणी त्यांची हत्या केली आणि त्याच्यानंतर स्वतःला गोळ्या मारून घेतलेल्या आहेत. त्यांचा जो अंगरक्षक होता अमरेंद्र कुमार मिश्रा याचं पिस्तूल त्यांनी वापरलेलं आहे. तर अमरेंद्र कुमारला त्याच्या पिस्तुलाचा लायसन्स आहे, पण ते पिस्तूल यांनी वापरलेलं आहे. त्यामुळे अमरेंद्र कुमारवर देखील या ठिकाणी जी काही आहे चौकशी झालेली आहे त्याची आणि त्यालाही केलेलं आहे. तथापि अनेक लोकांनी अनेक शंका माननीय विरोधी पक्षनेते याच्यामध्ये व्यक्त केल्यामुळे जोपर्यंत सखोल चौकशी होऊन पूर्ण सत्य यातलं बाहेर येत नाही तोपर्यंत चौकशी थांबवली जाणार नाही. म्हणजे आता मयत गेले, आरोपी गेले म्हणून चौकशी थांबवा अशा प्रकारचा कुठेही विचार नाही. याच्यामध्ये कोणाचं इन्व्हॉल्वमेंट आहे का, त्याच्यामध्ये काही अजून त्याला अँगल्स आहेत का, या सगळ्या गोष्टीची नीट चौकशी जोपर्यंत सगळे पुरावे आपल्या जवळ येत नाही तोपर्यंत ही चौकशी आपण मागणी केल्याप्रमाणे निश्चितपणे आम्ही सुरू ठेवू.